आज दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी स्वर्गीय मधूकररावजी दुबे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदरणीय श्री मनीषजी दुबे व दुबे परिवार यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल दुबे परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा. आज रोजी स्वर्गीय मधुकररावजी दुबे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वर्षभर चालत असलेले हे भोजनदान, आज या भोजनदान सेवेला एक वर्ष पूर्ण झाले. वर्षभर दर महिन्याला एक दिवस 15, प्रत्येक महिन्याची 15 तारीख आदरणीय श्री मनीषजी दुबे व दुबे परिवार यांच्याकडून देण्यात येत आहे. आज या भोजनदान सेवेला एक वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आदरणीय मनीषजी दुबे व दुबे परिवारांनी जो या बेघर मनोरुग्ण बांधवांना, बेघर प्रभूजींना आधार दिला, वर्षभर अन्नदान दिलं, त्याबद्दल दुबे परिवारांचे शतशः आभार. आणि सदैव दर महिन्याला सतत सातत्याने या बेघर बांधवांसोबत वाढणसुद्धा करण्यात आले. आज या बेघर बांधवांची या भोजनदान सेवेमधून बरे होऊन घरी गेलेले बेघर प्रभूजी, 305 बेघर प्रभूजी या प्रकल्पावरून बरे होऊन घरी गेलेले आहेत आणि 450 बेघर बांधव या प्रकल्पावर या भोजनदान सेवेचा आनंद घेऊ चुकलेले आहेत. 450 बेघर बांधव या ठिकाणी दुबे परिवार यांचे अन्नदान, यांच्याकडून झालेले अन्नदान त्यांनी आपल्या मुखात घास घेतला आणि बरे होऊन अशा दानशूर दानदात्यांमुळे चालत असलेली ही मनोभावे मानवसेवा आणि या दानदात्यांमुळे आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राची यशस्वी वाटचाल झाली आणि सदैवाने कुठेही या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला कुठेही कमी पडू न देणारे हे आमचं कुटुंब, बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राचं हे कुटुंब सतत दर महिन्याला बाबांच्या स्मृतिप्रित्यर्थ येऊन या ठिकाणी भोजनदान करते आहेत आणि 450 बेघर बांधवांना अन्नदान या ठिकाणी झालेले आहे. आणि आज रोजीसुद्धा आज एक वर्ष पूर्ण झालेले आहे बाबांच्या नावाने अन्नदान करत असलेल्या या भोजनदान सेवेला. आणि आज रोजीसुद्धा आदरणीय मनीषजी दुबे व दुबेताई या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. असे बेघर प्रभूजी या ठिकाणी भोजन करत आहेत, भोजनाचा आस्वाद घेत आहेत. आनंदाने या ठिकाणी भोजनदान सेवा सुरू आहे. जय हिंद, जय गाडगे.
खा. आ कर, आ कर, आ कर, आ कर.